अशी मस्त गरमागरम आपली मटारची कचोरी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे कचोरी चिंचेच्या चटणीसोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत, मिरचीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खूप छान लागते. करायलासुद्धा फार सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. अशी मस्त खस्ता आपली कचोरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आतूनसुद्धा अशी मस्त झालेली आहे आपली कचोरी. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मटार कचोरी. मटार कचोरी म्हटलं की प्रत्येक जणाला वाटतं बनवायला अवघड आहे, पण काही अवघड नाही, खूप सोपे आहे मटार कचोरी बनवणं. तर आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही सगळा मैदा किंवा सगळं गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर इथं मी दोन्ही अर्धा अर्धा घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे, मैदा आणि गव्हाचं पीठ. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथं दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित हे मोहन सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. सगळीकडे लागलं पाहिजे, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या पिठाला मोहन लावून घेतलेलं आहे, तेलाचं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जसं पोळीला पीठ मळतो त्या प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. तर यावर आता आपल्याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट पीठ भिजू द्यायचं आहे. आता कचोरीच्या स्टफिंगला आपण काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथं मी घेतलेले आहेत एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा कच्ची बडीशोप घेतलेले आहे, एक चमचा जिरे घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा आमचूर पावडर घेतलेले आहे, दहा ते बारा काळे मिरे घेतलेले आहेत, एक आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे. इथं मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्याचं प्रमाण करू शकता. इथं मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं फ्रेश मटार घेतलेला आहे मी दीडशे ग्राम. कपानं एक कप आहे आणि वाटीनं सुद्धा एक कप आहे. फ्रेश आता सध्या बाजारात मटार भेटतो, तर ते मटार मी घेतलेला आहे. आता मी ते एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला आता मसाले भाजून घ्यायचे आहेत. धने, जिरे, सोप आणि काळे मिरे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जास्त पण नाही भाजायचे, हलकेसे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत मसाले. साधारण एक ते दीड मिनिट आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत मसाले. पॅन आपला गरम झालेला आहे. मसाले आपले हलकेसे भाजलेले आहेत आणि याचा सुगंधसुद्धा येत आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये आपल्याला हे मटार घालायचे आहेत. मटारसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, त्याला डाग पडेपर्यंत. यामध्येच घालायचे आहेत आपल्याला आता हिरव्या मिरच्या आणि आलंसुद्धा यामध्येच घालायचं आहे. तर आपल्याला दोन ते तीन मिनिट झाकण न ठेवताच मटार भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट मी हे मटार भाजून घेतलेले आहेत. याला थोडेसे असे डाग पडलेले आहेत. तर आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत हे मटार आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून याला हलवायचं आहे. मटारसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत आणि सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. याला हलकेसे डागसुद्धा पडलेले आहेत. असे मस्त आपले मटर फ्राय झालेले आहेत. तर आता आपण खाली काढून याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे आहेत. तर हा मसालासुद्धा थंड झालेला आहे भाजून घेतलेला. धने, जिरे, सोप आणि काळे मिरे. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचा आहे. आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मसाला. अशा प्रकारे मसाला काढून घेतलेला आहे. थोडासा जाडसर ठेवला आहे मी, एकदम बारीक पावडर पण केलेली नाही. भाजून घेतलेले मटरसुद्धा आपले थंड झालेले आहेत. तर हे सुद्धा आता या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर यामध्येच आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालायची आहे.
त्यानंतर हिंग घालायचा आहे यामध्येच. मीठसुद्धा आपल्याला चवीपुरतं यामध्येच घालायचं आहे. तर आपल्याला थोडंसं जाडसर काढायचं आहे, आपल्याला जास्त बारीक पेस्ट करायची नाही, जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही हवं तर चॉपिंग चॉपरमध्ये सुद्धा याला थोडंसं जाडसर काढून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये काढणार आहे थोडंसं जाडसर. अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता असं जाडसर झालेलं आहे, अजिबात मी बारीक केलेलं नाही. पल्स मोडवरच हे याला बारीक करून घेतलेलं आहे, आपल्याला जास्त बारीक नाही करायचं. अशा प्रकारे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सरमधून काढलेले मटार मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगोदर काढून घेतलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर आमचूर पावडर घालायची आहे आपल्याला, सगळ्यात शेवटीच आमचूर पावडर घालायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हाताने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मग व्यवस्थित मिक्स होतं. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. असं मस्त आपला स्टफिंग तयार झालेलं आहे कचोरीचं. आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे आपलं पीठ. याला थोडंसं आपण हाताने थोडंसं मळून घेऊया. आता आपल्याला याचे आपण जसे पुरीला गोळे करतो त्याप्रमाणे आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत याचे. प्रकारे आपण मीडियम साईजचे गोळे बनवून घेतलेले आहेत. त्याला आता आपल्याला व्यवस्थित हातावर असं थोडंसं प्रेस करून याला गोल बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे मी गोल असे पेढे बनवून घेतलेले आहेत. तेवढ्या पिठामध्ये अठरा आपल्या लाट्या झालेल्या आहेत म्हणजेच गोळे. आता आपल्याला याचा एक अशा प्रकारे याची वाटी बनवायची आहे हातानं, जास्त पण पातळ नाही करायची. त्यानंतर बनवून घेतलेलं सारण आपल्याला यामध्ये घालायचं आहे अशा प्रकारे.
त्याला दोन्ही हातानं बोटानं दाबून आता याचा व्यवस्थित तोंड बंद करायचं आहे आपल्याला. व्यवस्थित तोंड बंद करायचं आहे आपल्याला. तळताना आपली kachori फुटली नाही पाहिजे. अशा प्रकारे बंद केलेलं आहे. तर आता आपल्याला याला लाटायचं नाही आहे, हातानंच आपल्याला व्यवस्थित असा शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एवढ्या बनवलेल्या एवढ्याच कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर बनवून आपल्याला तळायच्या आहेत. तर तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण kachori तळायला घेऊया. आता आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला तेल एकदम कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे. थोडासा आपण पिठाचा गोळा टाकून बघूया. तर व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसं तेल गरम झालेलं आहे. जास्त जर कडकडीत तेल गरम केलं तर kachori पटकन लाल होईल आणि आतून ते तळल्या जाणार नाही आणि ती खस्ता होणार नाही. त्यामुळे आपल्याला मीडियम हीटवरच तेल आपल्याला गरम पाहिजे. तर व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये कचोऱ्या सोडूया. एका वेळेस आपल्याला तीन ते चार कचोऱ्या सोडायच्या आहेत. आपल्याला टाकल्या टाकल्या याला लगेच पलटी करायचं नाही. थोडीशी तळल्यानंतर kachori आपोआप ते वर येते तेलामधून, त्यावेळेस आपल्याला पलटी करायचं आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. kachori आपली थोडीशी फ्राय होऊन वर आलेली आहे तेलाच्या. तर आता आपण पलटी करून घेऊया. आपल्याला kachori तळताना घाई करायची नाही. मीडियम हीटवर आपल्याला चार ते पाच मिनिट लागतात एका वेळेसची kachori तळण्यासाठी. एक बॅच तळायला आपल्याला चार ते पाच मिनिट लागतात. तर मीडियम हीटवरच आपल्याला हे गॅस ठेवायचा आहे आणि तेलसुद्धा मीडियमच आपल्याला गरम ठेवायचं आहे.
दुसरीसुद्धा साईड आपण पलटी करून घेतलेली आहे. थोडासा असा गोल्डन कलर आलेला आहे. आपल्याला व्यवस्थित आणखीन दोन ते तीन मिनिट झालेला आहे. तर आता आपल्याला आणखीन दोन मिनिट हे kachori तळून घ्यायचे आहे. अशी मस्त आपला कचोरीचा असा गोल्डन कलर आलेला आहे, मस्त तळलेले आहे आणि टम्म फुगलेले सुद्धा आहे. असे मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. चार ते पाच मिनिट हे kachori तळायला लागलेला आहे. अशी मस्त झालेली आपली kachori. आता आपण काढून घेऊया. मस्त कलरसुद्धा आलेला आहे. असे मस्त झालेले आहेत आपल्या कचोऱ्या, तुम्ही बघू शकता. आता दुसरीसुद्धा बॅच आपल्याला तळून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा बॅच आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायची आहे गोल्डन कलर होईपर्यंत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली मटार कचोरी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.